कोळेकरांचा महाराष्ट्र केसरी मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी आणि पहिल्या सेमीमध्ये लढत चालू आहे. एकूण 9 गाड्यांच्या मध्ये कोण होणार फायनलचा मानकरी? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
बाजी मारले, उलट्या खांद्यावरती या ठिकाणी बैल टाकला आणि बैलाने या ठिकाणी साध्य करून दाखवलं का?
एका खांदी नाही, दोन्ही खांदी पब्लिकनं मी पळतोय, त्या बैलांना सिद्ध करून दाखवलं.
ए गाड्या सोडा गेल्या आणि 7 धावले. आपल्याला फक्त 5 मिनिटं जाऊ दे असताना 7 धावले.
सेमी फायनल 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न श्रीनाथ महाराज प्रसन्न कुमारी ध्रुविका धुरासेठ भांडवलकर सासवड पुणे या गाडीचा 1 नंबर आला. उजिता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला ऑलराऊंडर अप्पाडवर कारुणकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला गुरुदेव दत्त प्रसन्न श्रीनाथ महाराज कुमारी ध्रुविका धीरासेठ मांडवलकर सासवड पुणे याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या या ठिकाणी उजूला पाहिला विश्वजित देशमुख मिलिटरी अपसिंग याचा या ठिकाणी.